आम्हाला गुप्त माहिती मिळालेली होती की अवैधरित्या सागवण कापून गोंदियामध्ये येणार आहे आणि आजूबाजूला स्टोअर करून ठेवलेला आहे त्यानुसार आम्ही आमच्या कर्मचाऱ्यांसोबत वन कर्मचाऱ्यांसोबत तिथे जाऊन चौकशी केली आता मुंडीपार गावाच्या बाजूला एक सन संदल वेअर हाऊस आहे त्या वेअर हाऊसमध्ये माल लपवून ठेवल्याची माहिती होती त्यानुसार आम्ही तिथे गेलो आणि तपासणी केली तर तिथे सात प्रजातीचे बावीस लाकडं लपवून ठेवण्यात आलेली होती तर ते आम्ही चौकशी केली विचारपूस केली आणि त्यामध्ये ते अवैधपणे काकून आणल्याचं माहीत झालं त्यानुसार मग आम्ही ती जप्तीची कारवाई केली आणि ते कुठून आलं काय आलं कोणी आणलं याची आता चौकशी चालू आहे सध्या चौकशी चालू आहे किती आरोपी आहे हे आता सांगता येणार नाही चौकशी अंती सगळं ते कडेल आणि प्राथमिक चौकशीमध्ये असं समजलेलं आहे की हा माल मध्य प्रदेश सीमेवरून कापून आणलेला आहे हा तीन लक्ष रुपयाचा माल आहे